नमस्कार मित्रांनो, मी Krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणूक पार पडलेल्या आहे. त्याचा रिझल्ट सगळ्यांना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु ह्या लोकसभेमध्ये चार असे नेते आहे की त्यांना आसमानवरून म्हणजे आकाशातून जमिनीवर आणलेलं आहे, त्यांचे पाय जमिनीवर टेकवलेले आहे. असे चार नेते, असे बरेचसे आहे, पण आपण ते चार जे प्रमुख नेते त्या संदर्भात थोडीशी चर्चा करू मित्रांनो. त्यापैकी पहिला नेता जर आपण विचार केला तर ते अरविंद केजरीवाल, दिल्लीचे मुख्यमंत्री. आपल्याला माहीत असेल के केजरीवाल साहेब जवळजवळ दोन अडीच महिन्यापासून त्या दारूच्या घोटाळ्यामध्ये जेलमध्ये होते, तिहाड जेलमध्ये होते आणि न्यायालयाने न्यायालयाच्या परवानगीने प्रचारा प्रचारासाठी लोकसभेच्या प्रचारासाठी त्यांना जामीन दिलेलं होतं. आणि त्या जामिनातून बाहेर येऊन त्यांनी ज्या काही वल्गना केल्या, ज्या काही घोषणा केल्या किंवा मोदी साहेब कसे घाबरलेले आहे, मोदी साहेबांनी जे काही वेगवेगळे E D, C B I, ice थोडक्यात यांचा कशा प्रकारे वापर करून दोन दोन मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे वगैरे वगैरे त्यांनी सांगितलं. आणि ह्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांचा सुपडा साफ होणार अशा प्रकारच्या प्रकारे भाषणामधून मोदी साहेबांवर प्रखर टीका केलेली आपण बघितली असेल मित्रांनो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी काँग्रेसबरोबर युती केली इंडिया आघाडीमध्ये जाऊन आणि बावीस जागा त्यांना मिळाल्या. त्यापैकी पंजाबमध्ये तर त्यांनी युती केलेली नव्हती, हरियाणामध्ये केली होती आणि गुजरातच्या काय दोन तीन सीटावर त्यांनी अरेंजमेंट केलेली होती. परंतु त्यापैकी त्यांच्या हाती काही लागलेलं दिसून येत नाही. पंजाबमध्ये फक्त तेरापैकी तीन सीटं त्यांच्या पक्षाला मिळालेली आहे आणि दिल्लीमध्ये तर तिसऱ्यांदा त्यांना भोपळा मिळालेला आहे. म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी मोदी साहेबांवर टीका केली आणि मोदी साहेबांविरुद्ध वातावरण तापवण्याचा प्रयत्न केला किंवा आपल्यावर कसा अन्याय झाला ह्या तपास यंत्रणाच्या माध्यमातून जे काही निवडून येणारे नेते किंवा जे प्रसिद्ध पावतायत, पुढं ते सत्तेवर येणारे अशा नेत्यांना एक एक करून खोटे आरोप, खोटे नाटे आरोप करून त्यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. हे जे काही नेरेटिव्ह त्यांनी उभं केलं होतं ते सगळे ध्वस्त झाले. आणि इंडिया आघाडीमध्ये कसा बेबेनाव होता, म्हणजे दिल्लीमध्ये एकत्र निवडणुका लढत असताना पंजाबमध्ये त्याच काँग्रेसबरोबर ते विरुद्ध लढले आणि काँग्रेसवर आरोप प्रत्यारोप करून झाले. म्हणजे जनतेला त्यांनी गृहीत धरलं, त्याच्यामुळं जनतेने दिल्लीमध्ये सपाटून त्यांना मार दिला. आणि पंजाबमध्ये तर जवळजवळ नव्वद जागा त्यांच्या विधानसभेला होत्या, दिल्लीमध्ये पण प्रचंड बहुमत त्यांच्या पाठीशी होते, परंतु लोकसभेच्या याच्यामध्ये अवघ्या बावीस जागेतून फक्त त्यांना तीन जागा निवडून आल्या. म्हणजे त्यांनी जे काही प्रचार यंत्रणामध्ये मुद्दे मांडलेले होते किंवा मोदी साहेबांविरुद्ध प्रचंड गदारोळ उठवलेला होता इंडिया आघाडीबरोबर जाऊन, त्या सगळ्या नॅरेटिव्ह ध्वस्त झालेला आपण बघितला असेल मित्रांनो. म्हणजे जे काही आकाशामध्ये भरारी घेत होते, आता मोदी मोदी साहेबांचा पराभव निश्चित होणार आणि मोदी साहेबांचा एकदा पराभव झाला की आपण जेलमध्ये जेलमधून बाहेर येऊ. आणि निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी तोच प्रचार केला की तुमच्या मतामुळं मी जेलमधून बाहेर येणार आहे, त्यामुळं मला जेलमधून येण्यास बाहेर येण्यासाठी तुम्ही मतदान करा. परंतु जनतेने त्यांना, दिल्लीमधील जनतेने ते स्पष्ट नाकारलेलं आपण बघितलं असेल. तसंच पंजाबमध्ये सुद्धा झालेलं. म्हणजे जे काही हवेत गिरक्या घेत होते, ते हवेत त्यांचे पतंग उडत होते, ते मतदारांनी पतंग हवेतल्या हवेत काटून टाकले आणि परत एकदा जेलमध्ये जाऊन आता त्यांचं तर नावसुद्धा मीडियामध्ये येत नाही किंवा इंडिया आघाडीतील लोक त्यांचं नावसुद्धा घेत नाही. म्हणजे राहुल गांधी झाले किंवा जे वेगवेगळे नेते होते ते अरविंद केजरीवालला एकदा मच्छर झटकावं तसं त्यांनी आपल्या अंगावरून झटकून टाकलेलं आहे, आपल्या बाजून झटकून टाकलेलं आहे. म्हणजे इंडिया आघाडीच्या जोरावर ज्या काही माकड उड्या अरविंद केजरीवाल मारत मारत होते ते सगळं ध्वस्त झालेलं आहे. आणि परत एकदा जेलमध्ये जाऊन आता तर इंडिया आघाडीतला कोणताही नेता केजरीवालचं नाव घेत नाही, कोणताही विरोधी पक्ष आत्ताचा तो केजरीवालांचं नाव घ्यायला तयार नाही. म्हणजे काँग्रेसने सुद्धा केजरीवालातली केजरीवालाविरुद्ध लढाई सुरुवात केलेली आहे. दिल्लीमधील जे काँग्रेसचे नेते आहे ते पाण्याच्या संकटामुळे केजरीवालवर तुटून पडलेले आहे, त्यांच्या पक्षावर तुटून पडलेले आहे. आणि केजरीवालनी दिल्लीचा कसा सत्यानाश केलेला आहे, लोकांना पाण्यासाठी कशी भटकंती करावी लागते, कसे हजारो रुपये त्यांना खर्च करावा लागतो, या सगळा वाहपू आपण ऐकत असेल मित्रांनो. म्हणजे जे आसमंतात उडत होते त्यांना जनतेने जमिनीवर आणलेलं आहे. म्हणजे आपण आपली परिस्थिती काय आहे, आपल्या पंखात किती बळ आहे ते न पाहता जर उडण्याचा प्रयत्न केला तर जनता त्यांना त्यांची जागा दाखवते. त्याच्यानंतर दुसरा नेता म्हणजे तेजस्वी यादव, लालू प्रसाद यादवचे चिरंजीव. बिहारमध्ये त्यांना असं वाटत होतं की आता मोदी साहेबांचा मोठा पराभव होणार आहे आणि जे काही बिहारमधील जनतेने नितीश कुमारांना परत पलटी मारल्यामुळे नाराज झालेले आहे आणि आता आपला मुख्यमंत्र्यांचा मुख्यमंत्री पदाची जी शर्यत आहे ती आपण जिंकल्यातच जमा आहे असं काय त्या आवरभावाने ते भाषणामधून बोलत होते. लालू प्रसाद यादव झाले, त्यांची दो दोन्ही तिन्ही कन्या झाल्या, त्या प्रचंड टीका एन डी एवर म्हणजे नरेंद्र साहेबांवर करत होते, पंतप्रधान नरेंद्र मोदींवर करत होते, परंतु त्याचा परिणाम काही झालेला नाही. म्हणजे नितीश कुमार आणि भाजप यांच्या युतीने बऱ्यापैकी जागा राखलेल्या आपल्याला दिसून येतात. म्हणजे तेजस्वी यादवने ज्या प्रकारे रणनीती आखली होती, नितीश कुमार आपल्या नितीश कुमारांना आपल्या इंडियामध्ये घेऊन त्यांना दिल्लीमध्ये पाठवायचं आणि त्यांच्या जागेवर आपण मुख्यमंत्री, बिहारचे मुख्यमंत्री म्हणून राहायचं, हे जे काय मनसुबे त्यांनी रचलेले होते तेही जनतेने ह्या निवडणुकीमध्ये धुळीस मिळवलेले आपण बघून बघत असाल. त्यांचा लालू प्रसाद यादवांच्या एका कन्याचा विजय झाला, मिसा भारतींचा विजय झाला, तर दुसरी कन्या ती काय आचार्य आहे ती पराभूत झाली आणि सिंगापूरला निघून गेली. आणि आता मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर त्यांनी जे सभेमध्ये सांगितलं होतं की ही लालू प्रसाद यादवचं कुटुंब जमानतसाठी फिरणार आहे, जमानतसाठी न्यायालयाच्या चकरा मारणार आहे, असे असंख्य भ्रष्टाचाराचे प्रकरणं त्यांच्यावर त्यांच्या विरुद्ध उभे आहे. ते काय रेल्वेच्या नोकरीनिमित्त जे काही जमीन घोटाळा केला त्याची चर्चा सध्या, त्याचे केस सध्या कोर्टामध्ये उभी आहे. त्याच्यामुळं पुढच्या कालावधीत तेजस्वी साहेबांना सुद्धा प्रचंड हा कठीण जाणार आहे. म्हणून ते सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे टीका करत होते की आपली परिस्थिती न ओळखता दुसऱ्यावर सडकून टीका करण्याचा प्रयत्न ते करत होता, परंतु आपल्या पायाखालची जमीन कशी भुसभुशीत आहे त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे आणि ते त्यांचा पतंग सुद्धा कटलेला आहे. त्या त्याच्यानंतर तिसरा नेता जर आपण बघितलं तर तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के सी आर, म्हणजे त्यांनी ज्या प्रकारे एक मोदी साहेबांविरुद्ध आघाडी उघड उघडली होती, तिसरा फ्रंट उघ उघडण्याचा प्रयत्न केलेला होता. या सगळ्यामधून आपण बघितलं असेल महाराष्ट्राच्या तालुक्या तालुक्यामध्ये के सी आरचे पोस्टर <clears throat> लागलेले आपण बघितले असून तेलंगणाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. परंतु त्या निवडणुकीमध्ये त्यांना तिथील जनतेने प्रचंड धक्का दिला आणि ते भुईसपाट झाले. तेलंगणाची विधानसभा सुद्धा ते हरले, मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. त्यांची कन्या केजरीवालांसोबत जेलमध्ये जाऊन पडलेली आहे शराब घोटाळ्यामध्ये, म्हणजे हे सुद्धा हवेत उडत होते. आता मोदींना पर्याय फक्त आपणच आहोत, ही जी काय त्यांनी नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केलेला होता ते जनतेने कसं उद्ध्वस्त केलं हे आपण बघितलं असेल. आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांच्या पक्षाला एक पण जागा मिळालेली नाही, म्हणजे इतकी मोठी शोकांतिका त्यांची आहे. जे काही सतरा जागा तेलंगणामध्ये होते त्याच्यापैकी आठ जागा भाजपने जिंकल्या, आठ जागा काँग्रेसने जिंकल्या आणि एक जा जागा ओवेसींना मिळाली. म्हणजे असे सतरा जागेमध्ये तेरा सतरा जागेमध्ये के के सी आर जे काय आहे तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री, त्यांच्या पक्षाला भोपळा जागा मिळालेल्या. आजच्या लोकसभेमध्ये त्यांच्या पक्षाचा कोणताही खासदार नसणार आहे, म्हणजे त्यांना सुद्धा आकाशातून जमिनीवर आणण्याचं काम जनतेने केलेलं आहे. म्हणजे जी काही आपली परिस्थिती न पाहता एका मोठा घास घेण्याचा प्रयत्न ह्या नेत्यांनी केलेला आहे, त्याचा त्याची परतफेड तेथील जनतेने केलेली आपण दिस बघितले असेल. त्याच्यानंतर चौथा नेता तो म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले अजित पवार दादा. अजित पवार दादांना सुद्धा एक आशा होती की ह्या लोकसभेमध्ये आपल्याला प्रचंड यश मिळेल. त्यांनी जे काही पाच जागा निवडून आलेल्या होत्या, लोक बारामतीमध्ये सुप्रियाताई विरुद्ध त्यांच्या पत्नीला उभं केलं होतं, म्हणजे ननंद भावजाईच्या लढतीमध्ये ननंदींनी बाजी मारलेली आहे. अजित पवार दादांच्या पत्नींचा पराभव झालेला आहे आणि त्यांच्या जागा अवघी एक जागा निवडून आली, ती सुद्धा तटकरेंच्या स्वतःच्या प्रयत्नामुळे आलेली असेल असं वाटतं कदाचित. आणि काकांना शह देऊन काकां काकांना शह देऊन आपणच राष्ट्र खरी राष्ट्रवादी कशी आहे किंवा महाराष्ट्रातील जनता आपल्या पाठीशी कशी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न अजितदादांनी केला. आपला पक्ष फोडून भाजपाबरोबर सत्तेत सहभागी झाले आणि जे काही चाळीस पंचेचाळीस आमदार त्यांच्याकडे आले होते ते पण विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत त्यांच्याकडे राहील की नाही अशी शंका आता बरेच विश्लेषक व्यक्त करतायत. म्हणजे काकांमुळं आपलं अस्तित्व होतं हे हे ते विसरले आणि आपणच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आहोत किंवा महाराष्ट्रात राष्ट्रवादीला पर्याय म्हणून आपणच आहोत, ही जी काय त्यांच्यामध्ये अहम निर्माण झाला होता आणि काकांना आपण सहज मात देऊ, त्यांचा पक्ष फोडलेला आहे, त्यांचं हे झालेलं आहे. परंतु जनतेने त्यांना दाखवून दिलं की बाप तो बाप असतो असं जे काय म्हणतात तसं, म्हणजे आज सुद्धा राष्ट्रवादी किंवा महाराष्ट्रातली राष्ट्रवादीचे जे काही मतदार आहेत ते शरद पवार साहेबांच्याच पाठीमाग आहे हे अजितदादांना दाखवून दिलं. म्हणजे अजितदादांचा जो काय पतंग हवेत उडत होते किंवा भाजपच्या मद मदतीने आपण ह्या महाराष्ट्रामध्ये परत एकदा सोबळा याच्यावर म्हणजे राष्ट्रवादीची ताकद प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि कधीतरी आपल्याला सुद्धा जसं शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं तसं आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल अशी भावना त्यांच्या मागे असावी. आणि राष्ट्रवादीमध्ये राहून आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळणार नाही, कारण शरद पवार साहेबांनी त्यांच्या कन्येला पुढं केलेलं आपण बघितलं असेल. या सगळ्या भावनेमधून त्यांनी पक्ष फोडला आणि बरेचसे आमदार आपल्याकडे घेतले. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये शरद पवार अजित पवार दादांचं राजकारण कसं आहे आपण जाणता मित्रांनो, म्हणजे त्यांची परिस्थिती न घरका न घाटका अशी परिस्थिती झालेली आहे. कदाचित बरेच जण असं म्हणतात की ते परत काकांना शरण जाऊ शकतात आणि आपलं पुनरुत्थान करू शकतात, परंतु माहीत नाही काका त्यांना जवळ घेतात का काय, कारण जे काही राष्ट्रवादीला आज सगळ्यात जास्त यश महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे, त्यांचा स्ट्राईक रेट सगळ्यात जास्त आहे सगळ्या पक्षांमध्ये, सहा पक्षांमध्ये पवार साहेबांचा स्ट्राईक रेट ह्या लोकसभेमध्ये जास्त आहे. दहा जागा उभ्या करून आठ जागेवर त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे. आता तो विजय कसा मिळाला, काय मिळाला हा गौण विषय, हा विषय दुसरा आहे, त्याची चर्चा वेगळ्या प्रकारे केली जाऊ शकते. परंतु आजच्या स्थितीमध्ये राष्ट्रवादीला महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जागा मिळालेल्या आहे, सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट त्यांचा आहे. म्हणजे कमी जागा जिंकून जास्त कमी जागा उभ्या करून जास्तीत जास्त निवडून आणण्याचा त्यांनी जो काय डाव खेळला तो प्रचंड यशस्वी झालेला आहे. त्यामुळे आजच्या स्थितीला तरी राष्ट्रवादीमध्ये अजित पवार दादांपेक्षा त्यांचे काका म्हणजे शरदचंद्र पवार साहेबच मोठे आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेने सुद्धा ते ह्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेले आहे. म्हणजे अजित पवार दादा सुद्धा त्यांचा जो पतंग वर जात होता भाजपच्या बरोबर जाऊन, भाजपात राहून सुद्धा आपलं एक वेगळं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न कर केलेला होता त्यांनी. फुले, आंबेडकर, शाहू वगैरे वगैरे त्यांची जी विचार प्रणाली ती भाजपत राहून त्यांची विचार प्रणाली स्वीकारली नाही. म्हणजे भाजपतील लोकांनी त्यांना स्वीकारलं नाही आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी सुद्धा त्यांना स्वीकारलं नाही. अशी परिस्थिती अजितदादांची झालेली आहे. त्यामुळे पुढच्या निवडणुकीमध्ये ते काय निर्णय घेतात यावर पण प्रचंड त्यांचं अस्तित्व अवलंबून आहे. म्हणजे हे जे काही चार नेते भारतामधील आहे त्यांचं अस्तित्व आज नगण्य झालेलं आहे. म्हणजे परत एकदा त्यांना शून्यातून उभं करावं लागणार आहे, परत एकदा त्यांना झगडावं लागणार आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये हे जे चार नेते आहेत, आसमान से गिरे और खजूर पे लटके जे काय म्हणतात, त्या प्रकारे अशी स्थिती ह्या चार नेत्यांची झालेली आहे. बघा मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.